सावलीसारखे सोबत असलेले कार्यकर्ते सोडून गेले हे त्यांना कळलं नाही, पण संघ आणि भाजपच्या बैठकीत काय घडलं हे त्यांना कळलं. हल्ली इतक्या अंतर्गत गोटात शिरले आहेत असं म्हणत मिटकरींनी आव्हाडांना टोला लगावलाय. आव्हाडांनी भाजप आणि संघाच्या बैठकीचा दावा करत अजित पवार आणि शिवसेनेला लक्ष्य केलेलं होतं. यावर मिटकरींनी आता प्रत्युत्तर दिलंय.
नाही, मला एक प्रश्न असा पडला की ठाण्यातले ज्येष्ठ म्हणजे पक्ष वाढवणारे कार्यकर्ते, मग ते परांजपे साहेब असतील, डावखरे असतील, त्याच्यानंतर गणेश नाईक असतील, हे सगळे सोडून गेले तेव्हा Jitendra आव्हाडांना कळलं नाही. आणि भाजपच्या आणि RSSच्या गोटात काय चालतं हे आव्हाडांना कळतं. ये रिश्ता क्या कहलाता है, म्हणजे हे काय संबंध आहेत हे समजून घेतले पाहिजे. त्याच्यामुळे <clears throat> आव्हाडांनी नेमकं कोण्या टाइमला वक्तव्य केलं ते महत्वाचं आहे.
सर, वडेट्टीवार असे म्हणालेत की Jitendra Awhad पागल आहेत म्हणून, काय यावर तुमची प्रतिक्रिया?
वडेट्टीवारांच्या या वक्तव्याचं मी 100% समर्थन करतो.